उरण हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट पुढे येते आहे. आरोपी दाऊद शेखला कर्नाटकच्या गुलबर्ग्यामधील शहापुरातनं ताब्यात घेण्यात आलेला आहे. नवी मुंबईच्या क्राईम ब्रांचनं त्याला अटक केलेली आहे. आरोपीच्या संपर्कामधील मोहसिनला आधी पकडलेलं होतं आणि त्यानंतर आता ही नवी मोठी अपडेट या प्रकरणामध्ये समोर येते आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपी दाऊद शेखला कर्नाटकच्या गुलबर्ग्यातील शहापुरातनं ताब्यात घेण्यात आलेली आहे. नवी मुंबईच्या क्राईम ब्रांचनं त्याला अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. आरोपीच्या संपर्कामधील आधी मोहसिन याला पकडण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी आता ही मोठी कारवाई केलेली आहे. क्राईम ब्रांच, नवी मुंबई क्राईम ब्रांचनं केलेली मोठी कारवाई. या प्रकरणातील आरोपी दाऊद याला पोलिसांनी अटक केलेली आहे. उरणमधल्या हत्या प्रकरणामध्ये मोठी घडामोड म्हणता येईल. आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकमधनं अटक करण्यात आलेली आहे आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, मोठी अपडेट, दाऊद शेख याला अटक झालेली आहे. या अटकेमागचा काय नेमका घटनाक्रम समोर येतोय, काय माहिती सध्या पुढे येते, तो कसा सापडला?
नक्कीच गुरु, उरणमधील जे प्रकरण झालं होतं ते प्रकरण पूर्ण चिघळलेलं होतं आणि या आरोपीला पकडण्यासाठी नवी मुंबईतून 3 ते 4 पथक हे रवाना झाले होते. त्यानंतर या आरोपी जो आहे दाऊद शेख त्याच्या संपर्कात असलेला मोहसिनला नवी मुंबई क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तपास सुरू झाला. अगदी काही तासाच्या आतच म्हणजे रात्रीच्या वेळी दाऊद शेखला शहापूर जिल्हा गुलबर्गा कर्नाटक येथून नवी मुंबई क्राईम ब्रँचने अटक केली आहे आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. गुरु
शिल्पा, पोलीस कसे काय या कर्नाटकापर्यंत थेट दाऊद शेखपर्यंत पोहोचले, याबद्दलचा काही घटनाक्रम पुढे आला का?
गुरु, उरणमध्ये जी घटना घडली त्या घटना स्थळावरचे सीसीटीव्ही, आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही हे पाहून आणि आरोपीवर 2019 साली देखील पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या सर्व संदर्भाचा तपशील घेऊन नवी मुंबई क्राईम ब्रँचने कर्नाटक पर्यंत जाऊन या आरोपीला पकडण्यात यशस्वी झालेले आहे.
शिल्पा, त्याचबरोबर काही दृश्य समोर येत आहेत, सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहेत, ज्यामधनं आरोपी हा या मुलीचा पाठलाग करताना सुद्धा दिसतोय. त्या दृश्यांबद्दल काय माहिती पुढे येते?
गुरु, पाहायला गेलं तर 2019 साली याच मुलाने ह्या पीडित मुलीची छेड काढली होती. त्या संदर्भात तक्रार देखील तिच्या वडिलांनी दाखल केली होती आणि कुठेतरी त्या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं होतं, त्यावेळी अटक करण्यात आलं होती आणि त्याचाच बदला घेण्यासाठी पुन्हा या आरोपीने या मुलीशी संपर्क केला असल्याचं समोर येत आहे. आणि विशेष म्हणजे आता जो सीसीटीव्ही समोर आलेला आहे त्यामध्ये असं दृश्य दिसत आहे की हा जो आरोपी आहे दाऊद शेख तो या पीडित मुलीचा पाठलाग करत होता आणि एकतर्फी प्रेमातून हे प्रकरण झाल्याचं समोर येत आहे. गुरु,
धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उरण प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.